युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला दीड लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत त्याचा शुभारंभ वीस सप्टेंबरला होत आहे प्रत्येक जिल्ह्यात दीडशे युवक युवतींना कौशल्य विकासाची मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे यासाठी एक हजार चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहे